हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कशा आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. So good morning. आणि बघा, हा मुरब्बा इतका छान बनलेला आहे आणि रोज सकाळी ना माझा ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी हा मुरब्बा खात असते. खरंच चवीला खूप छान बनलेला आहे. आणि आपण व्हिटॅमिन सीच्या गोळ्या घेतो, सिरम लावतो, काय काय करतो, पण व्हिटॅमिन ईचा म्हणजे पॉवरफुल असं जे भंडार आपल्याला म्हणता येईल ते आवळा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आवळा मी खायचा प्रयत्न करते, कारण आता आवळ्याचं सीझन आहे. काय मी माहीत आहे का, म्हणजे 20 संत्र्यांमध्ये जितकं व्हिटॅमिन सी असतं ना, तितकं 100 ग्रॅम आवळ्यामधनं आपल्याला मिळत असतं. फक्त व्हिटॅमिन सीच नाही तर ओमेगा 3, फायबर, अँटीऑक्सिडंट असे भरपूर न्यूट्रियंट्स, भरपूर व्हिटॅमिन्स आपल्याला आवळ्यामधनं मिळत असतात. सो सीझन आहे, त्याचा पुरेपूर फायदा तुम्हीही घ्या. जास्तीत जास्त आवळे खायचा प्रयत्न करा, कारण आपल्या शरीरासाठी, स्किनसाठी, हेअरसाठी खूप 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 इम्पॉर्टंट आहे. आणि महागडे विनाकारण सिरम यूज केल्यापेक्षा व्हिटॅमिन सीचे असं पोटात कन्झ्युम करा, म्हणजे त्याचा आतून फायदा आपल्याला होईल आणि त्याचाच परिणाम आपल्या चेहऱ्यावर, केसांवरही दिसून नक्कीच येईल. आणि हे मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. सो आता माझा नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर ना मी क्लिनिंग वगैरे करत सर्व बाजूला ठेवलं आणि कपडे धुवून घेतले. आज भरपूर कपडे होते, कारण काल मुलांनी नदीमध्ये कपड्यांसहित आंघोळ केल्या होत्या, तर ते कपडे होते. शिवाय आजचे कपडे, असे भरपूर कपडे धुतले. ॲक्च्युली तसं मी मशीन लावत असते, पण इतक्यात काय होत आहे ना, म्हणजे एक्सरसाइज अजिबात होत नाही आहे. खूप बिझी जातो आहे पूर्ण शेड्यूल, पूर्ण रुटीन, त्यामुळे एक्सरसाइज करायला तितकासा वेळ मिळत नाही आहे. म्हणून मी मग असे जे कामं असतात ना, म्हणजे कपडे धुणे वगैरे, तर ते करायचा प्रयत्न करते. त्यामुळे काय होतं बघा, कपडे धुताना आपल्या हाताची बोटं, मान, कंबर सर्वच म्हणजे गोष्टीचा व्यायाम हा होत असतो. खूप जास्त हालचाल होते आणि हालचाल म्हणजेच तर व्यायाम असतो, नाही का? सो त्यामुळे म्हटलं नको आता, खूप बरेच दिवस झालेत, 7-8 दिवस झालेत व्यायामाला सुट्टी दिलेली आहे, तर आता नाही व्यायामाला वेळ मिळाला तर कपडे तरी हाताने धुऊयात.
सो त्यामुळे मग सर्व कपडे हाताने धुवून काढलेत. आणि आज ना खूप मस्त असं ऊन पडलेलं आहे, म्हणून जरा लवकर धुतलेत, म्हणजे सायंकाळपर्यंत सर्व कपडे वाळून जातील. कारण आरोहीचे पप्पांना फक्त जीन्स यूज करतात, ऑफिसमध्येही किंवा कुठे फिरायला गेले तरी पण. तर आणि जीन्स म्हणजे लवकर सुकत नाही, त्यामुळे जरा लवकरच आज कपडे धुतले. आणि कपडे एवढे सारे होते त्यामुळे दमही बराच लागला होता. सो चला आता मोठं एक काम माझं इथे आटोपलेलं आहे. त्यानंतर मी ना म्हणजे पोछा लावून घेतला. आता तरी म्हणजे सकाळी एकदाच मी पोछा लावते, पण उन्हाळ्यात तर आम्ही 2-3दा आम्हाला पोछा हा लावावाच लागतो, कारण भयंकर राख ही येत असते. आणि बघा आपण पोछा म्हणजे दररोज लावतो, कधी दिवसातून दोनदा, कधी दिवसातून तीनदा. आणि जे मग ते मॉपचं हेड असतं ना, ते बघा पूर्ण डस्टी होऊन गेलेलं असतं, असं काळशार झालेलं असतं. तर आपण पुन्हा पुन्हा ते यूज करतो ना, तर काहीही फायदा नसतो, कारण आपण पुसतो आणि दुसरीकडे कुठेतरी ते म्हणजे फर्शला लागत असते. त्यामुळे हे जे मॉप हेड आहे ना, खूप इझिली निघतं आणि ते इझिली क्लीनही करता येतं. तर त्यासाठी बघा मी काय करते, मस्त गरम पाणी घेतलं मी, त्यामध्ये 2 चम्मच व्हिनेगर टाकलं आणि 1 चम्मच खायचा सोडा घातला आणि डिटर्जंटसुद्धा घातलं. तुम्ही फक्त डिटर्जंटनीसुद्धा क्लीन करू शकता, पण काय होतं बऱ्याचदा आपल्या म्हणजे ऑइल पण असतं सांडलेलं फरशीवर किंवा चिकट पदार्थ असतात, तर ते कसं डिटर्जंटने इझिली निघत नाहीत. आणि व्हिनेगर आणि सोड्यामध्ये ना क्लिनिंग प्रॉपर्टीज खूप जास्त असतात, त्यामुळे ते ना म्हणजे कितीही ऑइली असला ना कापड तो इझिली क्लीन करतात. त्यामुळे मग मी व्हिनेगर आणि सोडा त्यामध्ये घातलेला आहे आणि 15 मिनटं आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. त्यामुळे आता 15 मिनटं माझ्याकडे आहेत, तर म्हटलं चला थोडंसं प्लांटकडे लक्ष देऊयात. कारण माहीत आहे का, ह्या ज्या ब्रोकन हार्टच्या कटिंग्स आहेत ना, ह्या म्हणजे मस्तच वाढलेल्या आहेत. आणि त्यामुळे काय झालं, हा एवढा मोठा वास असूनसुद्धा त्याचे रूट्स जे आहेत ना त्यामध्ये दाटले होते. आणि ह्या कटिंग्स तिने मला 5-6 दिल्या होत्या आणि त्याच्याही मी 2-2 केल्यात, 2 आईला दिल्यात आणि आता तिलाही यातल्या हव्या आहेत. तर म्हटलं क्लिनिंगही होऊन जाईल आणि तिच्या कटिंगही तिला देऊन देईल आणि म्हणजे माझंही जरा वास मोकळं होईल. कारण आता सध्या खरंच सांगते, माझ्याकडे पॉट नाही आहे ह्या कटिंग्स लावायला, प्लांटर नाही आहे, त्यामुळे काही दिवस आणखी मला ह्या कटिंग्स या वासमध्येच ठेवायचे आहेत. आणि याची पानं बघा खरंच किती सुंदर आहेत. मला ना खूप दिवसापासून ब्रोकन हार्टचं प्लांट पाहिजे होतं, सोबत जे मॉन्स्टेरा असतं ना त्याचंसुद्धा पाहिजे आहे. मी खूपदा नर्सरीत गेली पण मला मिळालंच नाही. आता पुन्हा एकदा जाऊन बघेल. अकोल्याला काय माहीत कुठे मिळते, ज्या म्हणजे महत्त्वाच्या नर्सरी आहेत काही, ज्या रोडवरच आहेत तिथे मात्र अवेलेबल नाही आहे मॉन्स्टेरा. तर बघा माझ्या मस्त असं मी त्याला वॉश केलं आणि ठेवून दिलं पुन्हा उन्हामध्ये आणि तिच्या ज्या कटिंग्स होत्या त्या तिला देऊनही आली. त्यानंतर ह्या काही कटिंग्स होत्या बघा क्रोटॉनच्या आणि सॉन्ग ऑफ इंडियाच्या. तर या दोन्ही याला ना मस्त अशी नवीन ग्रोथ आलेली आहे. तुम्हाला हे जे पानं दिसत आहेत हिरवीगार, ही सर्व नवीन ग्रोथ आहे. आणि सॉन्ग ऑफ इंडियालासुद्धा नवीन छोटे छोटे लीव्ज आलेले आहेत. पण एक दुसरंही क्रोटोन होतं ज्याचे छोटे छोटे पानं अशी निमुळते असतात आणि डार्क कलरचे असतात. तर ते बघा तिथे नवीन ग्रोथ तर सोडाच, पण जे काही पानं होतं ना ते सर्व गेलेले आहेत. आणि या प्लांट बाबतीत ना आईचाही अनुभव असाच आहे. हे प्लांट ग्रो व्हायला खूप म्हणजे खूप वेळ लागतं, इझिली त्याच्या कटिंग जगत नाहीत. आईकडे तर म्हणजे कटिंग एक वर्ष तशीच पडून होती. दुसरा पावसाळाही लागला तेव्हा आईला वाटलं याला काहीच येत नाही म्हणून ती उपटूनही फेकणार होती. तर तिने म्हटलं जाऊ दे, उपटून न फेकता राहू देऊ, वाट पाहू. तर म्हणजे 1.5 वर्षानंतर त्याला नवीन ग्रोथ आली. सो बघा मीही असंच करणार आहे, त्या कटिंग्सला म्हणजे टचच नाही करत, जसच्या तसं राहू देते, पाहू कधी तिला म्हणजे लीव्ज येतात नाही येत. आणि त्यानंतर बघा मॉप मी मस्त ब्रशने स्वच्छ केला आणि भरपूर घाण निघाली यातनं आणि मॉप बघा मस्त चकचकीत झालेला आहे. आणि चला तर आत्ता माझ्या फेवरेट काम मी करणार आहे. तुम्हाला इथे साईडला मी काही स्क्रीनशॉट दिलेले आहेत बघा. हे आहेत कर्टन टाय आणि मला कर्टन टाय वेगवेगळ्या प्रकारचे यूज करायला खूप आवडतात, खूप सुंदर दिसतात. पण होतं कसं, हे जे मायक्रोमेचे कर्टन टाय असतात ना खूप महाग असतात. तुम्ही बाजूला बघितलेलीच आहे इमेज, 2 कर्टन टाय 700 750ला आहेत. त्यामुळे म्हटलं चला स्वतःच बनवूयात. आणि याची गाठ बघा तुम्हाला सांगते खूप इझी आहे, पण मला ना खरंच एक्सप्लेन नाही करता येणार शब्दात. तुम्हाला दिसत आहे ना, तुम्ही तीच म्हणजे बघा, लक्षात घ्या, खूप इझी आहे. जशी म्हणजे मी एक मायक्रमची दोरी जी आहे खालच्या साईडनं घातली आणि दुसरी दोरी बघा असं कॉर्नरला छान आतमध्ये घेतली आणि दुसऱ्या साईडनं त्याच्या खालून ती काढलेली आहे. I don't think की मी व्यवस्थित एक्सप्लेन करत आहे की नाही, पण तुम्ही ती पुन्हा पुन्हा पाहिली ना तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आणि बघा अशा प्रकारे मी ज्या 8 गाठी आहेत ना त्या केल्या. आणि त्यानंतर जे सर्व मायक्रम आहे ते 3 प्लाय मायक्रम आहे माझ्याकडे, असे 3 धागे आहेत त्यांचे, ते सर्व मी इथे हाताने आधी मोकळे करत आहे. कारण मी जे तुम्हाला पहिल्या इमेजमध्ये दाखवलं ना, जे पानाचं कर्टन टाय होतं ते इथे बनवत आहे, त्यामुळे ते छान फरचा लुक यावा त्याला, त्यामुळे ना हे सर्व मायक्रमचे जे 3 प्लाय आहे ते मी असे हाताने आधी मोकळे केलेत. आणि त्यानंतर आपल्याला छान कंगव्याने त्याला विचरून घ्यायचं आहे, म्हणजे धागा न धागा वेगळा झाला पाहिजे तरच आपल्याला जो लुक हवा आहे ना तो मिळू शकेल.
आणि छान विचरून झाल्यानंतर याला ना मी कट करून घेणार आहे. तर छान मोठी कैची घेतली मी आणि व्यवस्थित आपला पानाचा शेप, पानाचे खूप वेगवेगळे शेप आहेत, तुम्हाला जसा शेप हवा असेल ना तसा तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी इथे एक मस्त असा पानाचा शेप कट करायचा प्रयत्न करत आहे. आधी मी जे साईडचं एक्स्ट्राचं मायक्रम होतं ना ते कट केलं आणि त्यानंतर मग व्यवस्थित पुन्हा कंगव्याने ते मोकळं केलं आणि आत्ता प्रॉपर असा पानाचा शेप मी द्यायचा प्रयत्न त्याला करत आहे. आणि बघा आता माझं पान जमलं की नाही ते. छान मोठ्या साईजचं असं इथे मी पान तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इतकं इझी हे कर्टन टाय असतं. मला म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल पण हे बनवायला ना मला फक्त 15 मिनटं लागलेले आहेत. तर मस्त असं माझं हलकं फुलकं एक कर्टन टाय इथे बनवून तयार आहे. आणि सध्या ना बोहोचं म्हणजे खूप जास्त ट्रेंडिंग आहे. पिलो कवर असू द्यात, कर्टन्स असू द्यात, कर्टन टाय असू द्यात किंवा वॉल हँगिंग असू द्यात, खूप साऱ्या गोष्टी ना आता बोहो लुकमध्ये खूप मस्त खूप जास्त ट्रेंडिंगला आहेत आणि ते दिसतातही खरंच खूप मस्त कोझी लुक देतात आपल्या लिव्हिंग रूमला किंवा बेडरूमला. सो एक कर्टन टाय मी लीव्ज शेपमधलं बनवलं आणि आता हे दुसरं कर्टन टाय इथे मी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. ही जी गाठ आहे यापूर्वीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी इझी गाठ आहे. एका साईडनं मी अशा प्रकारे गाठी म्हणजे करत जाणार आहे आणि बघा किती छान दिसत आहे हे. आणि आता जे खालचा भाग राहिलेला आहे ना तो मी कट केला. आणि
हे जे टेसल आहे ना ते आधीच बनवलेलं होतं, ते असं धाग्याच्या मदतीने त्याला ना मी छान व्यवस्थित ना शिवूनच घेतलं. आणि बघा इथे माझं दुसरं जे कर्टन्स आहे ते बनवून अगदी रेडी आहे. सो चला आता तुम्हाला ते पडद्यांना लावूनही दाखवते. मला तरी मस्त वाटलेत, खूप आवडलेत. आणि हे पडद्यांना लावणंही खूप इझी आहे बघा. आणि असे जर आपण म्हणजे कर्टन टाय विकत घ्यायला गेलोत ना, म्हणजे मार्केटमध्ये तर इझिली अवेलेबल नसतातच, ऑनलाईन मिळतात, पण ऑनलाईनसुद्धा खूप महागडे मिळतात. आता तुम्ही काही इमेजेस तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहेत. अगदी 500च्या वर, 400, 500, 700, 800 अशा म्हणजे रेंजमध्ये असतात हे सर्व. सो मी आधी जे म्हणजे पानाचं जे बनवलं ना कर्टन टाय ते तर दोन ॲमेझॉनवर 750ला आहे. आणि बघा मी 200 रुपयाचं मायक्रम आणलं होतं आणि त्यामध्ये मी वॉल हँगिंगसुद्धा बनवलं आणि हे दोन कर्टन टाय पण आता माझे बनलेले आहेत आणि अजूनही काही मायक्रम माझ्याकडे बाकी आहे.
चला आता ना तुम्हाला याचा लुक दाखवते.
आणि बघा म्हणजे खूपच सुंदर दिसत होते हे मायक्रम टाय. खिडकीतनं ना उजेड येत आहे, त्यामुळे ना कॅमेरा तेवढं व्यवस्थित कॅप्चर नाही करू शकला, पण ओरिजिनली ना तसं बघितलं खूप सुंदर दिसत होतं. आणि तुम्हाला या दोनपैकी कोणतं मायक्रम टाय सर्वात मायक्रम कर्टन टाय आवडलं हे मला कमेंट करून सांगायला प्लीज विसरू नका. आणि जे इमेजेस मी तुमच्यासोबत शेअर केले होते तसं जमलं का नाही ते मला नक्की कळवा हां. सो चला आता माझे दोन्ही मायक्रम टाय इथे बनून तयार आहेत. आणि तुम्हाला ना मायक्रमच्या अशा वस्तू पाहायला आवडत असतील ना तर प्लीज मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नवीन नवीन वस्तू तुमच्यासोबत शेअर करायचा नक्की प्रयत्न करेल. आणि बघा गणपती बाप्पांचं विसर्जन तर झालं आणि आता जे आपण डेकोरेशन केलेलं आहे ते आता आवरून ठेवायचं होतं आज. म्हणजे डेकोरेशन करताना किती जास्त उत्साह असतो, इतकी कामं असतात ना तरी काहीच जाणवत नाही. पण आज जेव्हा हे सर्व डेकोरेशन काढायचं होतं ना तर म्हणजे असं शरीरात ताकदच नव्हती, जसं काही असं झालं होतं. काढू का नको, काढू का नको, संपूर्ण दिवस गेला. आणि आता बघा संध्याकाळी मी हे सर्व काढायला घेतलेलं आहे. आणि बघा अशा टाईपचे जे बॅटरी ऑपरेटेड लाईट्स किंवा फेरी लाईट्स असतात ना, तर त्यातल्या बॅटरीज ना नेहमी जेव्हा आपण ते स्टोअर करून ठेवतो ना तेव्हा काढून ठेवायला पाहिजे, नाहीतर विनाकारण त्या बॅटरीज म्हणजे खाली होत राहतात. तर मी नेहमी सेल काढून ठेवते. आणि बघा सर्व जे काही डेकोरेशनच्या माळा होत्या किंवा फुलं होते ते सर्व मी आता एक एक काढून ठेवत आहे आणि व्यवस्थित पॉलिथिनमध्ये ना त्यांना पॅक करून ठेवत आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी व्हाईट कलरच्या आहेत, त्या धुळी मातीने खराब होतात. आणि ह्या माळा माझ्याकडे भरपूर आहेत, त्यासुद्धा मी व्यवस्थित पॉलिथिनमध्येच पॅक करून ठेवत असते. आणि त्यासाठी ना एक मोठा असा एक बॉक्स आहे माझ्याकडे कार्डबोर्डचा, सर्व त्यामध्ये ठेवते. म्हणजे कसं त्याला ना म्हणजे वस्तू इकडे तिकडे होत नाहीत किंवा फुटफाटही होत नाही. आता ही आरूची दहीहंडी आहे आणि आमचे बाप्पा कृष्ण रूपात असल्यामुळे तिलाही डेकोरेशनसाठी यूज केलं होतं, तर तीही आता ठेवून देत आहे. त्यानंतर बघा जे काही कापड होते ते आधी मी वॉश करून घेईल, नंतर ठेवून देईल. पण जे माळा किंवा फुलं वगैरे जे काही होतं ते सर्व या बॉक्समध्ये मी व्यवस्थित अगदी पॅक करून ठेवत आहे, कारण आता याचं काम पुढल्या वर्षीच पडणार आहे आणि तोपर्यंत ते चांगल्या कंडिशनमध्ये राहावेत याची मी पुरेपूर काळजी घेत असते. आणि हे यावर्षी जे फ्लॉवर्स आणले ते आहेत आणि त्यांची तर विशेष काळजी घेणार आहे, कारण आपलं असंच असतं ना, नवीन गोष्टीची आपण जास्तच काळजी घेत असतो. सो चला माझं सर्व जे डेकोरेशनच्या वस्तू आहेत ना त्या पॅक झालेल्या आहेत आणि आत्ता याला त्याच्या जागेवर ठेवून येते सर्वात आधी, नाहीतर मुलं आलेत ना घरी की पुन्हा वस्तू काढतात ठेवतात, काढतात ठेवतात आणि खराब करतात. आता डेकोरेशनचं बघा सर्व काढलं, खरं तर काढावंसं नव्हतं वाटत पण पर्याय नाही. आणि त्यानंतर सर्व म्हणजे झाडून वगैरे स्वच्छ केलं आणि.
अगं समोर आहे, समोर.
आणि आज माहिती आहे का, आमच्या कॉलनीतील बाप्पांचं विसर्जन होतं, त्यामुळे मग संध्याकाळी मस्त अशी रॅली निघाली. आरू पिहूने भरपूर डान्स केला. आणि यावर्षी ना म्हणजे DJ किंवा स्पीकर वगैरे काहीही न मागवता आयोजकांनी छान हे ढोल ताशे बोलवले होते आणि खरंच याचा आवाज ना इतका मस्त येत होता आणि आपोआपच पाय असे म्हणजे थिरकायला लागले होते. ढोल ताशे सोबत मोठी एक घंटा होती, तिचा आवाज तर खरंच खूपच मस्त होता आणि मुलांनी तर खूपच जास्त एन्जॉय केलं, बायकांनीही भरपूर डान्स केला. सो चला तर आता गणपती बाप्पांना इथे आम्ही निरोप दिला आणि आता मी तुमचाही निरोप घेते आणि व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून प्लीज मला नक्की कळवा आणि लाईक शेअर करायलाही अजिबात विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.